केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि खासदार शरद पवार यांच्या पाठोपाठ आता काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी सरसावलेत. भारत जोडो न्याय यात्रा अंतिम टप्प्यात नाशिक जिल्ह्यातून मार्गक्रमण करणार असल्याने या दौऱ्यात गांधी कांदा उत्पादकांशी संवाद साधतील. शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी कांदा प्रश्न ज्वलंत असलेल्या चांदवड तालुक्याची निवड अंतिम मानली जाते. भारत जोडो न्याय यात्रेनिमित्त संतांच्या भूमीत समतेचा संदेश घेऊन चांदवड येथे येत्या गुरुवारी 14 मार्च रोजी सकाळी 8:30 वाजता येणार आहेत. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कांदा, द्राक्ष, सोयाबीन, ऊस उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधून जाहीर सभा घेतली जाणार आहे.
येत्या गुरुवारी 14 मार्च 2024 रोजी सकाळी ठीक 8 वाजता चांदवड येथे भारताचे भावी पंतप्रधान खासदार राहुल गांधी साहेब या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी, भाजीपाला उत्पादक शेतकरी या सर्व शेतकरी बंधूंच्या साठी संवाद साधण्यासाठी या चांदवड नगरीमध्ये खास करून शेतकऱ्यांना भेटण्यासाठी राहुल गांधी या ठिकाणी येत आहेत. त्यांच्याशी संपर्क, शेतकऱ्यांचा संपर्क व्हावा, शेतकऱ्यांशी समक्ष भेटावा हा उद्देश राहुल गांधींनी या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून येत्या 14 तारखेला सर्व शेतकरी बांधवांनी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ठीक 8 वाजता सकाळी हजर व्हावे हीच या ठिकाणी आपल्या माध्यमातून आव्हान करतो.
तरीही हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी तसेच इंडिया आघाडीचे घटक पक्षाचे पदाधिकारी यांनी उपस्थित राहावे असं आवाहन माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल आणि चांदवड काँग्रेस तालुका प्रमुख संजय जाधव यांनी केलंय.
आज चांदवड तालुका काँग्रेस पक्षाची बैठक संजय जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही नुकतीच घेतली. येत्या 14 तारखेला भारत जोडो न्याय यात्रा राहुल गांधी साहेबांच्या नेतृत्वाखाली चांदवडला येथे सकाळी 8:30 वाजता या ठिकाणी सभा ठेवली आहे. आणि सभेचा उद्देश असा आहे की जो देशातला शेतकरी गेल्या 10 वर्षामध्ये अडचणीत आला आहे त्याच्याशी संवाद साधायचा. मग कांदा उत्पादक शेतकरी असेल, द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, ऊस उत्पादन करणारा शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादन करणारा शेतकरी असेल किंवा भाजीपाला शेतकरी असेल, या शेतकऱ्याला त्यानं पिकवलेल्या मालाच्या आधारभूत किमती एवढे देखील पैसे होत नाही आहे.
आणि आज चित्र असं दिसतंय देशामध्ये की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या देशामध्ये काँग्रेस आणि काँग्रेसच्या मित्रपक्षाचं सरकार येणार आहे. मग सरकार आल्यानंतर त्या शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे, शेतकऱ्यांची भूमिका काय, हे समजून घेण्यासाठी राहुल गांधी चांदवडला येत आहेत. मी आपल्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांना विनंती करणारे जिल्ह्यातल्या की नाशिक जिल्ह्यामध्ये ही एकमेव सभा चांदवडला होते. वेळ सकाळी 8:30ची आहे, जरूर लवकर आहे, त्याबद्दल दुमत नाही, पण एक दिवस आपल्यासाठी, एक दिवस शेतकऱ्यांसाठी आणि एक दिवस काँग्रेससाठी. कारण गेल्या 10 वर्षामध्ये सर्वसामान्य जनता असेल, कष्टकरी असतील, युवक असतील, महिला असतील, शेतकरी असतील, या सगळ्यांची फसवणूक या भारतीय जनता पक्षाने केलेली आहे. त्यामुळं राहुल गांधींचे विचार ऐकण्यासाठी, तुमचं म्हणणं राहुल गांधींना सांगण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहावं ही विनंती मी या प्रसंगानं आपल्या माध्यमातून करतो. सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही विनंती करतो.
सप्रेम मराठीसाठी प्रतिनिधी धनंजय पाटील, चांदवड.